हॅलो एव्हरीवन, चला आता आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल. ठीक आहे, मागच्या लेक्चरमध्ये आपण कोणाबद्दल बघितलं? फुलेंबद्दल. तर महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या वाईफ म्हणजे त्यांच्या पत्नी कोण? सावित्रीबाई फुले. या दोघांबद्दल आपण बघितले. आज आपले तिसरे समाजसुधारक म्हणजे कोण आहेत? तर राजर्षी शाहू महाराज. ठीक आहे, त्यांचा फोटो तुम्हाला इथे दिसतोय. त्यांच्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. काय आहे राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कधी झालाय? 26 जून 1874 ला. आणि कुठे झाला? तर कागलच्या घाटगे घराण्यात त्यांचा काय झाला? जन्म झालाय. ठीक आहे, पुढे बघूयात पुढे काय दिलेलं आहे. कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी कोण? आनंदीबाई साहेब. ठीक आहे, यांना पुत्र नसल्यामुळे त्यांनी काय केलं? यशवंतराव घाटगे यांना दत्तक घेतलं. ठीक आहे, म्हणजेच मागच्या स्लाइडमध्ये तुम्ही ज्यांना बघितलं राजर्षी शाहू महाराज, ठीक आहे, त्यांना कोणी दत्तक घेतलं? तर त्यांना आनंदीबाई साहेब यांनी दत्तक घेतलं. तर कधी? त्यांच्या पती म्हणजेच कोल्हापूरचे राजे चौथे कोण? शिवाजी यांच्या निधनानंतर त्यांनी काय केलं ना? यशवंतराव घाटगे यांना दत्तक घेतलं होतं. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? त्यांचा दत्तक विधान समारंभ कधी झाला? 17 मार्च 1884 ला. आणि त्यांचे नामकरण काय झाले? शाहू. ठीक आहे, ज्यांना आपण शाहू महाराज बोलतो, छत्रपती शाहू महाराज साताऱ्याचे, ते हे झाले. ठीक आहे, त्यांचं नाव काय होतं? यशवंतराव घाटगे. त्यांचा जन्म घाटगे कुटुंबात झाला होता. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचंय. नंतर काय आहे? पॉलिटिकल एजंट कर्नल रिव्हर्स व मुंबई प्रांताचे गव्हर्नर कोण? जेम्स फर्ग्युसन यांनी शाहूंच्या दत्तक विधानास काय दिली? मंजुरी दिली. ठीक आहे, कारण त्यावेळेस खालसा धोरण चालू होतं. खालसा धोरणच्या अंतर्गत काय व्हायचं? ज्या पण राजाला किंवा ज्या राजाला आपला स्वतःचा पुत्र नसेल तेव्हा दत्तक पुत्र घेऊ शकत नव्हता. पण ह्यांनी म्हणजे जेम्स फर्ग्युसन आणि एजंट कर्नल रिव्हर्स यांनी काय दिलं? शाहूंच्या दत्तक विधानास म्हणजे त्यांनी काय दिलं? दत्तक सोहळ्यास मंजुरी दिली. नंतर 1891 ला लक्ष्मीबाईंशी त्यांचा विवाह झाला. कोणाचा? यशवंतराव घाटगे उर्फ कोण? शाहू महाराज यांचा 1891 रोजी विवाह झाला. ठीक आहे, नंतर काय आहे? त्यांनी राज्य कारभाराची सूत्रे कधी सांभाळली? 2 एप्रिल 1894 ला. ठीक आहे, त्यांनी राज्य कारभाराची म्हणजे राज्य कारभार त्यांनी पूर्ण आपल्या हातात कधी घेतला? तर 2 एप्रिल 1894 ला. त्यानंतर 1895 मध्ये काय झालं? तर शाहूपुरी गुळाची बाजारपेठ त्यांनी काय केली? स्थापन केली. शाहूपुरी गुळाची बाजारपेठ त्यांनी स्थापन केली. त्यानंतर 1896 मध्ये पहिले वसतिगृह सर्व जाती जमातीसाठी त्यांनी सुरू केलं. कारण जेवढं आपण त्यांचं काम बघितलं, त्यांनी काम मेनली कोणत्या लोकांसाठी केलं? अस्पृश्य लोक जे होते, ज्यांना आपण अनटचेबल्स बोलतो, ठीक आहे, त्या लोकांच्या प्रोग्रेससाठी काम कोणी केलं? तर छत्रपती शाहू महाराजांनी.
ठीक आहे. त्यानंतर काय आहे, 1897 मध्ये त्यांनी काय केलं, दुष्काळ निवारणाचे कार्य केले आणि महारोग्यांसाठी काय केलं, उचगाव येथे आश्रम सुरू केला. ठीक आहे, तिथे काय सुरू केलं त्यांनी, उचगाव येथे आश्रम सुरू केला. हा प्रश्न तुम्हाला, असा प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये येऊ शकतो, एक्झामच्या दृष्टीने हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे, तर तुम्ही काय करायचं, नोट डाऊन करून ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर काय आहे, त्यास राणी विक्टोरिया आश्रमचे नाव दिले. ठीक आहे, त्यांनी काय सुरू केले इथे, महारोग्यांसाठी उचगाव येथे आश्रम सुरू केले आणि आश्रमाचं नाव काय दिलं तर राणी विक्टोरिया आश्रम असं नाव दिले. ठीक आहे, इम्पॉर्टंट पॉइंट म्हणतो, तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचं आहे. ओके, चला पुढे काय आहे, 1901 मध्ये त्यांनी काय केलं, गोवध प्रतिबंध कायदा पारित केला. त्यानंतर 1901 मध्ये मराठा मुलांसाठी त्यांनी काय केलं, वसतिगृह स्थापन केलं. ठीक आहे, काय स्थापन केलं, वसतिगृह. त्यानंतर 1902 म्हणजे पुढच्या वर्षी त्यांनी काय केलं, मग मागासवर्गीयांना 50% आरक्षणाचा कायदा पारित केला. काय, 50% आरक्षण, जे आपल्याला आरक्षण आपण म्हणतो, ठीक आहे, हे 50% आरक्षण सुरू कोणी केलं तर शाहू महाराजांनी. ठीक आहे, रिझर्वेशन म्हणजेच आरक्षण. ठीक आहे, इम्पॉर्टंट पॉइंट बनतोय हा इथे, 50% रिझर्वेशन म्हणजेच कोणाला, मागासवर्गीयांना सुरू कोणी केला तर शाहू महाराजांनी. त्यानंतर 1906 मध्ये मुस्लिम बोर्डिंग स्कूलची व शाहू मिलची त्यांनी काय केली, स्थापना केली. कशाची, मुस्लिम बोर्डिंग स्कूल आणि शाहू मिल याची स्थापना केली त्यांनी कधी, 1906 मध्ये. त्यानंतर त्याच वर्षी केम्ब्रिज विद्यापीठाने त्यांना काय दिली, LLD पदवी दिली. ठीक आहे, कुठली, LLD. ठीक आहे, डॉक्टरेट इन लॉ. चला पुढे 1907 मध्ये भोगावती नदीवर राधानगरी त्यांनी काय बांधलंय, धरण. ठीक आहे, राधानगरी हे धरण त्यांनी कुठे बांधलं, भोगावती नदीवर. कधी, 1907. ठीक आहे, चला पुढे काय पॉइंट्स आहेत आपले, 1908 मध्ये त्यांनी काय केलं, लक्ष्मीबाई तलाव बांधला. 1908 मध्ये त्यांनी लक्ष्मीबाई तलाव बांधला. 1911 मध्ये त्यांनी काय केलं तर कोल्हापूर येथे भास्करराव जाधवांच्या अध्यक्षतेखाली, ठीक आहे, भास्करराव जाधवांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून तीस शिवाजी सत्यशोधक समाज असे नाव दिले. ठीक आहे, इथे हा इम्पॉर्टंट पॉइंट बनतोय, इथे पण तुम्हाला काय करायचंय, नोट डाऊन करून ठेवायचंय. काय इम्पॉर्टंट पॉइंट आहे तर कोल्हापूरमध्ये काय झालं होतं, भास्करराव जाधवांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करण्यात आली होती आणि त्या स्थापनेला, त्या समाजाला काय नाव देण्यात आलं, शिवाजी सत्यशोधक समाज. ठीक आहे, पुढे काय आहे, उपाध्यक्ष कोण होते त्याचे, अण्णासाहेब लठ्ठे आणि कार्यवाहक कोण होते तर हरिभाऊ चव्हाण. ठीक आहे, उपाध्यक्ष अण्णाभाई लठ्ठे, अध्यक्ष कोण, भास्करराव जाधव, उपाध्यक्ष अण्णाभाई लठ्ठे आणि कार्यवाहक मंडळी कोण होती, हरिभाऊ चव्हाण. 1912 मध्ये काय झालं तर त्यांनी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे केले. काय केले? मोफत दिले आणि ते पण सक्तीचे केले, म्हणजे कंपल्शन केलं की तुम्हाला घ्यायचंच आहे. ठीक आहे, तर 1912 मध्ये हे झालं. त्यानंतर 1912 मध्ये कोल्हापुरी सहकारी कायदा सुद्धा त्यांनी केला. ठीक आहे, त्यानंतरचे पॉइंट्स बघूया आपले काय आहे. 1913 मध्ये कोल्हापुरात जे सत्यशोधक समाज शाळा त्यांनी स्थापन करून विसोजी डोने यांच्याकडे सोपवली. ठीक आहे, कधी? 1913 मध्ये कोल्हापुरात सत्यशोधक समाज शाळा स्थापन केली होती. त्यानंतर ती तिची बागडोर म्हणजे त्याचं सगळं कार्य कोणाकडे सोपवलं होतं तर विसोजी डोने यांच्याकडे सोपवली सगळी सूत्रे त्या शाळेची. त्यानंतर 1913 लाच गावात एक तरी शाळा असावी असा आदेश छत्रपती शाहू महाराज यांनी केला होता. त्यानंतरचा काय पॉइंट आहे तर 1916 मध्ये डेक्कन रयत शिक्षण संस्था निपाणी येथे त्यांनी काय केली होती? स्थापन केली होती. 1916 मध्ये डेक्कन रयत शिक्षण संस्था निपाणी येथे त्यांनी स्थापन केली होती. त्यानंतर काय आहे, 1917 मध्ये विधवा पुनर्विवाह कायदा त्यांनी पारित केला होता. नंतर 1918 मध्ये त्यांनी आर्य समाजाची शाखा कुठे उघडली होती? कोल्हापूर येथे. क्लिअर आहे थोडे पॉइंट्स? पॉइंट्स थोडकेच काढलेले आहेत तुमच्या एक्झामच्या दृष्टीने, जे इम्पॉर्टंट तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याच्यावरतीच पॉइंट काढले आहेत, म्हणून सगळ्या पॉइंटकडे तुम्हाला काय करायचंय, लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, चला पुढे काय आहे, हा DT मालक यांना काय केलं त्यांनी, आर्य समाजाचे व्यवस्थापक म्हणून निवडले. ठीक आहे, त्यांना DT मालक यांचा आर्य समाजाचे व्यवस्थापक म्हणून नेमण्यात आले, नेमणूक करण्यात आली. त्यानंतर 1918 मध्ये आंतरजातीय विवाह कायदा त्यांनी काय केला, पारित केला. आंतरजातीय विवाह कायदा त्यांनी पारित केला. त्यानंतर 1918 मध्ये तलाठी शाळा त्यांनी सुरू केल्या आणि कुलकर्णी वतने काय केली, बंद केली. ठीक आहे, कधी, 1918 मध्ये त्यांनी काय केलं तर तलाठी शाळा सुरू केल्या आणि कुलकर्ण्याची जी वतने होती ती काय केली, बंद केली. त्यानंतर 1918 मध्येच शिक्षक पदासाठी त्यांनी काय केली, परीक्षा पद्धत सुरू केली, ज्या परीक्षा तुम्ही आता देताय. ठीक आहे, तेव्हाच त्यांनी काय केलं, शिक्षक व्हायला सुद्धा तुम्हाला काय करायला लागणार आहे, परीक्षा द्यावी लागणार आहे. हे त्यांनी कधी सुरू केलं, 1918 मध्ये शिक्षक पदासाठी सुद्धा त्यांनी परीक्षा पद्धत त्यांनी सुरू केली होती. ठीक आहे, त्यानंतर काय आहे, 1918 मध्ये शिवाजी स्कूल त्यांनी स्थापन केली. कुठली स्कूल, शिवाजी स्कूल त्यांनी स्थापन केली 1918 मध्ये. आणि 1918 मध्ये त्यांनी काय केलं, अस्पृश्यता प्रतिबंधक कायदा आणला. ठीक आहे, प्रतिबंधक कायदा आणला, कुठला, अस्पृश्यता प्रतिबंधक कायदा. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघूयात आपला काय आहे, नंतर काय आहे? हा हा ठीक आहे, चला हाच आहे. 1918 ला काय आलं? बलुतेदारी पद्धत त्यांनी काय केली? कायद्याने बंद केली. ठीक आहे. नंतर 1919 मध्ये अस्पृश्यता पाडण्यास बंदीचा हुकूम त्यांनी केला की अस्पृश्यता जे आहे ते काय करायचंय? बंद करण्यात येणार आहे अस्पृश्यता. आणि ती 1919 पासून शाळेमध्ये सुद्धा अस्पृश्यता काय करण्यात येणार आहे? पाळण्यास बंदीचा हुकूम त्यांनी केला, कंपल्शन त्यांनी केलं. ठीक आहे. त्यानंतर 1919 ला कुर्मी अधिवेशनामध्ये त्यांना राजश्री ही पदवी देण्यात आली. कधी? 1919 ला कुर्मी अधिवेशनामध्ये. हा प्रश्न तुम्हाला, असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो एक्झाम मध्ये की राजर्षी शाहू महाराज यांना राजश्री ही पदवी कधी देण्यात आली किंवा कुठल्या अधिवेशनामध्ये देण्यात आली, तेव्हा तुम्हाला काय करायचंय? 1919 कुर्मी अधिवेशन आणि राजश्री हे 3 पॉइंट तुम्हाला लक्षात ठेवायचे. ठीक आहे. त्यानंतर काय आहे? 1920 मध्ये घटस्फोट विषयक कायदा त्यांनी केला. त्यानंतर 1920 मध्येच त्यांनी काय केलं? शिवाजी वैदिक विद्यालय आणि पाठशाळा त्यांनी सुरू केली. ठीक आहे. त्यानंतर 1920 मध्ये देवदासी प्रथा त्यांनी काय केली? कायद्याने बंद केली. देवदासी प्रथेवर बरेचसे पिक्चर्स पण आलेत आणि बरेचसे काय आलेत, सिरियल्स पण आलेत. तर देवदासी प्रथा काय असते? खूप इनह्युमन अशी प्रथा आहे. ठीक आहे, ज्यात स्त्रियांचा छळ केला जातो, तर अशी प्रथा सुद्धा त्यांनी बंद केली. ठीक आहे. त्यानंतर काय आहे? तर 1920 च्या मानगाव अस्पृश्य परिषदेत त्यांनी काय केलं? भाषण. ठीक आहे. कधी? अस्पृश्य परिषदेत 1920. त्यानंतर अस्पृश्य समाजाला डॉक्टर आंबेडकरांच्या रूपाने मोठा नेता मिळाला असे त्यांच्या परिषदेत सांगितले. ठीक आहे. त्यांनी काय म्हटलं? आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे जे होते हे अस्पृश्य लोकांना काय म्हटलं? मोठ्या रूपाने त्यांना नेता मिळाला. कोणाला? अस्पृश्य समाजाला डॉक्टर आंबेडकर यांच्या व्यक्ती रूपाने. ठीक आहे. त्यानंतर 20 आणि 21 मार्च 1920 च्या मानगाव परिषदेचे ते काय झाले? प्रमुख पाहुणे होते आणि शाहू महाराज सुद्धा तिथे हजर होते. ठीक आहे. त्यानंतर 1920 मध्ये महाराणी लक्ष्मीबाई गर्ल्स हायस्कूलची त्यांनी काय केली? स्थापना केली. 1920 मध्ये महाराणी लक्ष्मीबाई गर्ल्स हायस्कूलची त्यांनी स्थापना केली. त्यानंतर 1922च्या दिल्ली येथील अखिल भारतीय अस्पृश्य परिषदेचे त्यांनी काय अध्यक्षपद नेमले. ठीक आहे, त्यांनी भूषविले. त्यानंतर लष्करी शिक्षणासाठी त्यांनी काय केली? इन्फंट्री स्कूलची स्थापना केली. लष्करी शिक्षणासाठी इन्फंट्री स्कूलची स्थापना केली. हे त्या लोकांना माहिती असेल जे लोक आर्मी बद्दल खूप फॅसिनेटेड असतील किंवा त्यांना आर्मी आवडत असेल तर त्यांना ही गोष्ट माहिती असेल की लष्करी शिक्षणाची त्यांना काय बोललं जातं, जिथे लष्करी शिक्षण भेटतं त्यांना इन्फंट्री बोललं जातं. ठीक आहे, इन्फंट्री.
ओके, त्यानंतर काय झालं, जयसिंगराव घाटगे टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना सुद्धा त्यांनी केली आणि तरुणांना काय हे केलंय, प्रोत्साहित केलं की ते लोक तांत्रिक शिक्षण सुद्धा घेतील. ठीक आहे, तांत्रिक शिक्षण म्हणजेच काय, टेक्निकल नॉलेज, टेक्निकल एज्युकेशन. तर ह्यासाठी त्यांनी काय केलं, जयसिंगराव घाटगे टेक्निकल इन्स्टिट्यूटची त्यांनी स्थापना केली, जेणेकरून जे तरुण पिढी आहे त्यांना त्यांनी तांत्रिक शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं. ठीक आहे, त्यानंतर शाहूंनी अस्पृश्यांना तलाठी म्हणून नेमले. ठीक आहे, हा इथे महत्वाचा पॉइंट बनतो की त्यांनी म्हणजे शाहू महाराजांनी असा कुठला निर्णायक निर्णय घेतला. ठीक आहे, ऑप्शन मध्ये तुम्हाला येऊ शकते की त्यांनी अस्पृश्यांना तलाठी म्हणून नेमले, तर हा ऑप्शन काय येईल, बरोबर येईल. ठीक आहे, कारण शाहू महाराज हे पहिले होते ज्यांनी अस्पृश्यांना काय म्हणून नेमलं, तर तलाठी म्हणून. ठीक आहे, त्यानंतर शाहूंनी अस्पृश्यांना वकिलाच्या सनदा दिल्या. काय दिलं, अस्पृश्यांना वकिलीच्या सनदा दिल्या. त्यानंतर 6 मे 1922 ला शाहू महाराजांचा पन्हाळा पॅलेस मुंबई येथे काय झाला, दुर्दैवी मृत्यू झाला. ठीक आहे, कुठे, 6 मे 1922 ला पन्हाळा पॅलेस मुंबई येथे. ओके, त्यानंतर काय आहे, 26 जून हा त्यांचा काय जन्मदिन महाराष्ट्रात काय म्हणून साजरा केला जातो, तर सामाजिक न्याय दिन म्हणून त्यांचा जन्मदिवस साजरा केला जातो, तोच म्हणजे काय 26 जून. ठीक आहे, छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो, तर महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन म्हणून, कारण ते न्यायवादी होते. ठीक आहे, त्यानंतर बघूयात आपण काय आहे, तर पुढचे आपले काय कोण आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचं पण ध्येय एकच होतं, कारण दोघांनी पण त्याच लोकांसाठी काम केलं ज्या लोकांना भारतीय संस्कृतीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या समाजामध्ये त्यांना जास्त मान नव्हता. ठीक आहे, अशा लोकांसाठी त्यांनी काम केलं. तर हे कोण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जन्म कधी झाला यांचा, 14 एप्रिल 1891 ला. कुठे, मध्य प्रदेशात येथे महू या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. ठीक आहे, पुढे काय आहे पॉइंट्स, तर 1900 मध्ये सातारा येथील सरकारी हायस्कूलमध्ये त्यांना काय दिला झाला, प्रवेश. सरकारी हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. त्यानंतरचा पॉइंट काय आहे, त्याआधी रत्नागिरीला काही काळ त्यांनी काय घेतले, शिक्षण घेतले. ठीक आहे, त्यानंतर त्यांचा विवाह 1905 मध्ये झाला, जेव्हा ते वयाचे 14व्या वर्षी होते. ठीक आहे, 14व्या वर्षी त्यांचा विवाह कोणाशी झाला, रमाबाई यांच्याशी, जे त्यांच्या पत्नीचं नाव होतं. त्यानंतर 1907 साली मॅट्रिकची परीक्षा देऊन ते काय झाले, उत्तीर्ण झाले आणि 1907 लाच ते एल्फिन्स्टन कॉलेज मुंबईला नाव दाखल केले त्यांनी. ठीक आहे, मुंबईला जे कॉलेज आहे एल्फिन्स्टन नावाचं, ठीक आहे, मुंबईतले पहिले जनरल गव्हर्नर, जे गव्हर्नर होते मुंबईमध्ये ब्रिटिशचे, त्यांचं नाव होतं एल्फिन्स्टन आणि त्यांच्याच नावावरून जे कॉलेज पडलं त्याचं नाव काय आहे, एल्फिन्स्टन कॉलेज. तर एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकणारे खूप लोक होते ज्यांनी काय केलं, पुढे जाऊन भारताचं नाव रोशन केलं. त्यानंतर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सुद्धा त्यांनी योगदान दिलं. ठीक आहे. त्यानंतर काय आहे पॉइंट, 1913 मध्ये BA इंग्रजी आणि पर्शियन विषय घेऊन ते उत्तीर्ण झाले. ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप शिक्षण घेतलं, त्यातलंच आता जरा आपण बघूयात हळूहळू किती त्यांनी शिक्षण घेतलंय. ठीक आहे. BA त्यांनी इंग्रजीमध्ये केल्यानंतर पर्शियन मध्ये सुद्धा ते उत्तीर्ण झाले. डॉक्टर आंबेडकर 1913 मध्ये उच्च शिक्षणासाठी कुठे गेले? तर अमेरिकेला गेले 1913 मध्ये. ठीक आहे, 1913 मध्ये ते अमेरिकेला गेलेले. त्यानंतरचा पॉइंट काय आहे, त्यांना यासाठी कोणी त्यांना मदत केली होती तर बडोद्याचे जे राजा होते त्यांचं नाव काय, सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना शिष्यवृत्ती दिली होती. ठीक आहे. त्यांनी MA ची पदवी 1915 मध्ये कोलंबिया विद्यापीठातून संपादन केली. कुठून? कोलंबिया विद्यापीठातून. कसली? MA ची, मास्टर्स. ठीक आहे. त्यानंतर यात त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार, ठीक आहे, काय प्राचीन भारतातील व्यापार हा प्रबंध लिहिला. आता प्रबंध म्हणजे काय, तर प्रबंध हा निबंधाचा मोठा भाऊ. ठीक आहे. प्रबंध काय असतो, निबंधाचा मोठा भाऊ असतो. निबंधमध्ये आपण थोडक्यात लिहितो, तर प्रबंधमध्ये काय डिटेल मध्ये लिहितो. ठीक आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं, प्रबंध लिहिला. कुठला? प्राचीन भारतातील व्यापार. ओके, चला, ज्याला आजकालच्या भाषेमध्ये थिसिस बोलतात. ओके, चला पुढे काय आहे, 1917 मध्ये त्यांनी काय केलं, त्यांना कोलंबिया विद्यापीठाने PhD, ठीक आहे, PhD सुद्धा प्रदान केली. त्यानंतर 1918 आणि 1920 पर्यंत Sydenham College of Economics Mumbai येथे ते प्राध्यापक म्हणून सुद्धा रुजू होते. ठीक आहे, इकॉनॉमिक्सचे प्राध्यापक. त्यानंतर याच काळात साउथ बरो कमिटी सोबत साक्ष दिली व प्रांताच्या काउन्सिलमध्ये अस्पृश्यांना स्वतंत्र प्रतिनिधित्व असावे असा विचार त्यांनी काय केला, तिथे मांडला. ठीक आहे, कुठे? साउथ बरो कमिटी समोर साक्ष दिली आणि प्रांताच्या काउन्सिलमध्ये अस्पृश्यांना काय असावं, तर अस्पृश्यांना स्वतंत्र प्रतिनिधित्व असावं असं त्यांनी विचार तिथे मांडला. त्यानंतर 1920 ला मानगाव परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले आणि या परिषदेचे प्रमुख पाहुणे कोण होते? छत्रपती शाहू महाराज. जे आपण छत्रपती शाहू महाराजांच्या लेक्चर्स मध्ये किंवा त्यांच्या पॉइंट मध्ये बघितलं होतं, कव्हर अप केलं होतं, तेच काय प्रमुख पाहुणे कोणत्या याचे? मानगाव मध्ये झालेले परिषद. ठीक आहे, त्यानंतर बघूयात काय पॉइंट्स आहेत. शाहू महाराजांच्या मदतीने त्यांनी 31 जानेवारी 1922 रोजी, 20 रोजी काय केलं, मुंबई येथे मूकनायक, ठीक आहे, मूकनायक हे साप्ताहिक काढले. साप्ताहिक काय असते, जे सप्ताहातून एकदा येतं. ठीक आहे, कुठलं? मूकनायक. त्यानंतर सिडनहॅम कॉलेजला त्यांनी राजीनामा दिला सिडनहॅम कॉलेजला जिथे ते शिकवत होते. त्यानंतर काय झालं, शाहू महाराजांच्या आर्थिक सहकार्यामुळे 1920 मध्ये लंडन येथे उच्च शिक्षणासाठी ते दाखल झाले. ठीक आहे, आधी कुठे गेलेले ते? अमेरिकेला. आता कुठे गेले ते? लंडनला. ठीक आहे, त्यांनी खूप पदव्या मिळवल्या आणि त्यांनी खूप शिक्षण घेतलं, त्याच्यामुळे त्यांना काय केली, त्यांना मदत झाली, ठीक आहे, आपला कॉन्स्टिट्यूशन बनवायला, कारण ते खूप फिरले होते. ओके, त्यानंतर काय आहे, 1921 मध्ये काय झालं, लंडन विद्यापीठातून MSc पदवी त्यांनी काय केली, संपादन केली. 1921 मध्ये कुठली, MSc. ठीक आहे, पहिले आपण कुठली बघितली, MA ची पदवी. आता 1923 मध्ये भारतात परतले आणि मुंबई हायकोर्टात त्यांनी काय केली, वकिली सुरू केली. ठीक आहे, मुंबई हायकोर्टात त्यांनी काय सुरू केली, वकिली सुरू केली. त्यानंतरचा पॉइंट काय आहे, त्यानंतरचे पॉइंट्स आहेत 1923 मध्ये प्रॉब्लेम ऑफ रुपी. ठीक आहे, 1923 मध्ये प्रॉब्लेम ऑफ रुपी नावाचा प्रबंध त्यांनी सादर केला आणि DSc ही पदवी त्यांना भेटली. ठीक आहे, कुठली, DSc पदवी त्यांना संपादन केली. त्यानंतर काय आहे, 1924 मध्ये बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना त्यांनी केली. 1924 मध्ये बहिष्कृत हितकारणी, ठीक आहे, बहिष्कृत हितकारणी सभेची त्यांनी स्थापना केली. त्यानंतर 1927 मध्येच त्यांनी बहिष्कृत भारत नावाचे काय काढले, पाक्षिक काढले. ठीक आहे, जे 15 दिवसातून असतं त्याला पाक्षिक बोलतात, ते त्यांनी 1927 मध्ये काढले बहिष्कृत भारत नावाचे. त्यानंतर काय आहे, 1927 ला त्यांनी काय केलं, 1927 ला समता सैनिक दल त्यांनी स्थापन केला. कुठला, समता सैनिक दल त्यांनी स्थापन केला. त्यानंतर 20 मार्च 1927 मध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह त्यांनी केला. ठीक आहे, चवदार तळ्याचा सत्याग्रह त्यांनी केला 1927 मध्ये. त्यानंतर काय आहे, 25 डिसेंबर 1927 मध्ये जाती व्यवस्थेला, ठीक आहे, जाती व्यवस्थेला मान्यता देणाऱ्या मनुस्मृतीचे त्यांनी काय केले, महाड येथे दहन केले. ठीक आहे, हा प्रश्न येतो की मनुस्मृतीचे दहन कोणी केले, तर उत्तर काय येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, चला पुढे काय आहे, 1928 ला काय केलं, सायमन कमिशन समोर साक्ष देऊन अस्पृश्यांच्या समस्या मांडल्या आणि प्रौढ मताधिकार सर्वांना असला पाहिजे अशी त्यांनी काय केली, मागणी केली. ठीक आहे, अशी त्यांनी मागणी मागितली सायमन कमिशन समोर. ठीक आहे, त्यानंतर 1928 मध्ये समता वृत्तपत्र सुद्धा त्यांनी सुरू केलं. त्यानंतर 1928 मध्ये गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये ते काय आले, प्राध्यापक म्हणून त्यांनी काम तिथे त्यांचं सुरू केलं. ठीक आहे, त्यानंतरचा पॉइंट बघत काय आहेत, 1930 मध्ये काळाराम मंदिर प्रवेश त्यांनी असा सत्याग्रह केला. कुठला, काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह केला. त्यानंतर 1930 मध्ये जनता हे वृत्तपत्र सुद्धा त्यांनी सुरू केलं. त्यानंतर 1932 मध्ये गांधीजींबरोबर त्यांनी काय केला, पुणे करार, ठीक आहे, पुण्याचा करार केला. त्यानंतर 1935 मध्ये त्यांनी सरकारी लॉ कॉलेज मुंबईचे प्राचार्य म्हणून ते काय केले, रुजू झाले आणि कार्यक्षेत्रामध्ये ते प्राध्यापक बनले. ठीक आहे, पुणे करार मेनली कोणामध्ये होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांच्यामध्ये. आणि तो करार कशासाठी होता, तर आंबेडकरांनी म्हटलं की सेपरेट इलेक्टोरेट पाहिजे. ठीक आहे, इलेक्शन जे असते ते सेपरेट इलेक्टोरेट आमच्या लोकांना पाहिजे, म्हणजेच कोणाला, अस्पृश्य लोकांना. तर गांधीजी याच्या विरुद्ध होते, कारण गांधीजींनी म्हटलं जर असं त्यांना दिलं तर भारताचे जे समाज आहे तो जातींमध्ये विभागला जाईल, त्याच्यामुळे त्यांनी ह्याला रिप्लेस करून काय केलं? रिझर्वेशन सिस्टम आणली. ठीक आहे, आरक्षण ज्याला आपण बोलतो. ठीक आहे, त्यानंतर 1936 मध्ये काय झालं तर काळाराम मंदिर सर्वांसाठी काय करण्यात आले? खुले करण्यात आले. आणि 1936 मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाची सुद्धा काय झाली? स्थापना झाली. ठीक आहे, आणि 1942 मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनची सुद्धा काय झाली? स्थापना झाली. ठीक आहे, पॉइंट जास्त असेल तर तुम्हाला वाटत असेल, पण पॉइंट्स मोजकेच आहेत आणि इम्पॉर्टंट पॉइंट्सच कव्हर केले. ठीक आहे, पुढे काय झालं? 1945 मध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली. त्यानंतर 1946 मध्ये मुंबई येथे सिद्धार्थ कॉलेजची सुद्धा स्थापना झाली. सिद्धार्थ लॉ कॉलेज त्याला बोललं जातं आता. ठीक आहे, 1950 मध्ये औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय सुरू केले. 1951 ला भारतीय बौद्ध जन संघ त्यांनी स्थापन केला आणि त्यांची 1927 मध्ये त्यांनी काय केलं? मुंबई विधिमंडळावर, 1942 मध्ये मजूर मंत्री, 1947 मध्ये मंत्रिमंडळात ते पहिले कायदा मंत्री म्हणून सुद्धा नियुक्ती झाली त्यांची. ठीक आहे, त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी 1948 मध्ये हिंदू कोड बिल, ठीक आहे, हिंदू कोड बिल हे काय केलं? कायदे मंडळात सादर केलं, ज्याच्या विरुद्ध पण बरेच लोक होते. त्यानंतर धर्मांतराची घोषणा येवला येथे त्यांनी कधी केली? धर्मांतराची घोषणा येवला येथे 1935 मध्ये केली. तर धर्मांतर त्यांनी नागपूर येथे 14 ऑक्टोबर 1956 मध्ये केले. ठीक आहे, नागपूरमध्ये त्यांनी धर्मांतर केले होते त्यांचे. त्यानंतर 1952 ला राज्यसभाचे सदस्य बनले ते. नंतर 5 जून 1952 ला डॉक्टर आंबेडकरांना कोलंबिया विद्यापीठाने LLD ही सन्मानदर्शक पदवी देऊन गौरविले. ठीक आहे, त्यानंतर 1955 मध्ये भारतीय बौद्ध महासभा सुद्धा त्यांनी स्थापन केली होती. ठीक आहे, त्यानंतर काय पॉइंट्स आहेत? तर 12 जानेवारी 1952 ला उस्मानिया विद्यापीठ म्हणजेच हैदराबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डी लिट ही सन्मानदर्शक पदवी गौरवून दिली. ठीक आहे, आणि राज्यघटना निर्मिती व इतर कार्याबद्दल सुद्धा त्यांची माहिती आहे. 6 डिसेंबर 1956 मध्ये त्यांचा दुर्दैवी काय झाला? मृत्यू झाला 6 डिसेंबर 1956 आणि त्यांच्यावर पोस्ट तिकीट सुद्धा काढले गेलेले आहे. 1991 ला डॉक्टर आंबेडकर यांना मरणोत्तर काय दिला? खूप मोठा पुरस्कार असतो तो इंडियामध्ये, भारताचा कुठला, तर भारतरत्न सुद्धा त्यांना देण्यात आले. ठीक आहे, त्यांच्या मरणोत्तर म्हणजे ते त्या निधन पावल्यानंतर त्यांना हा पुरस्कार देण्यात आला 1991 ला. ठीक आहे, त्यानंतर काय आहे त्यांचे साहित्य इथे दिले, आपण साहित्य बघूया त्यांचे. Thoughts on Pakistan, whoever Shudras म्हणजे महात्मा फुलेंना समर्पित होत हे. नंतर the untouchable, caste in India, annihilation of caste, Gandhi and Jinnah.
त्यानंतर काय आहे? The Problem of Rupee, White Congress and Gandhi, Into Untouchables, Thoughts in Linguistic States, Buddha and his Dhamma, Riddles and Hinduism, States of Minorities. ठीक आहे, इतके सगळे त्यांचे काय होते? साहित्य होते. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज या दोघांबद्दल संक्षिप्त पॉईंट्स घेतले, थोडक्यात माहिती जाणून घेतली आहे. रेकॉर्डेड लेक्चर तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला बघायचे आहेत आणि याच्यातले काय करायचे इम्पॉर्टंट पॉईंट्स नोट डाऊन करायचे आहेत. ठीक आहे, चला.